तर आता आपण घेतला हा sixteen pro max घेतलाय आणि टू फिफ्टी सिक्स व्हेरियंट आहे. तर आता आपण याचं करणार आहे अनबॉक्सिंग. पूजा करूया, कारण की आपण जेव्हा केव्हा नवीन काही घेतो तेव्हा त्याची पहिला पूजा करतो, शुभारंभ करतो, मगच आपण आपलं काम सुरू करतो. संध्याकाळचे वाजता आहेत आठ आणि मी आता ना खूप खुश आहे, कारण की मी आत्ता निघालो आहे कुठे तर iPhone sixteen Pro Max घेण्यासाठी निघालो आहे. बाहेर खूप पाऊस आहे, पण काय करणार, फोन तिकडे ऑलरेडी आपला आलेला आहे आपल्या दुकानात, म्हणजे कुठून ओम कलेक्शनमधून. तर आता मी तिकडेच जातोय, लिफ्ट आले तर आता पहिला जाऊया. सध्या हा फोन कुठेच मिळत नाही आहे. माझ्या शॉपवाल्याने मला कसा बसा हा अरेंज करून दिलाय आणि मी खूप एक्सायटेड आहे, कारण की माझ्याकडे already already fourteen pro max five one two G B आहे, पण थोडंसं आता अपग्रेड करायला पाहिजे, दोन वर्ष झाली आहेत. सो तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये ना क्वालिटी वगैरे सगळी चांगली मिळेल. चला निघूया. बघा बाहेर पाऊस बघा केवढा पडतोय आणि एवढ्या भल्या पावसात आम्ही निघालोय आमचा iPhone sixteen Pro Max घेण्यासाठी. बरोबर आजच पाऊस पडतोय, कसला खतरनाक पाऊस पडतोय, बापरे. हा मला वाटतं पहिला कोणतरी असा असेल की जो एवढा भर पावसात iPhone घ्यायला निघालाय.
One hour later.
So finally तो दिवस आलेला आहे. दोन वर्ष झाली हा फोन यूज करतोय. हा आहे आपला fourteen pro max five one two G B variant आहे आणि sixteen pro max कुठेच अवेलेबल नाहीये, पण फायनली मला ओम कलेक्शन मधून निखिल भाईंनी अरेंज करून दिलंय. सगळीकडे ऑन मध्ये चालू आहे, पण आपल्याला प्राइस एकदम म्हणजे बोलतो ना कमी ह्याच्यात पडलेला आहे. तर मी दरवेळेला येतो ना, आता गणपती मंदिर बाजूलाच आहे, इथेच बाजूला आहे आणि बरोबर बाजूलाच हे ओम कलेक्शन शॉप आहे. इथे तुम्हाला मोबाईल, वॉचेस वगैरे असं वेगवेगळे कव्हर्स वगैरे आहेत, सर्व गोष्टी तुम्हाला इथून मिळून जातील. त्यानंतर ई एम आयची फॅसिलिटी वगैरे सगळे आहेत. माझे जेवढे पण काही फोन, वॉचेस वगैरे असतात ना, मी सगळे इथूनच घेतो, त्यामुळे आपलं रिलेशन एकदम निखिल भाई बरोबर मस्त आहे. तर आता आपण घेतलाय हा sixteen pro max घेतलाय आणि टू फिफ्टी सिक्स व्हेरियंट आहे. तर आता आपण याचं करणार आहे अनबॉक्सिंग. कलर बिलरशी मला एवढं काही घेणं देणं नसते, कारण की आपल्याला फक्त काम असतं व्हिडिओचं. सो खोलो निखिल भाई.
आप खोलो अपने हाथ से अनबॉक्सिंग।
नहीं नहीं, आप ही आप ही खोलो, हमेशा आप ही खोलते हो ना, ये इस बार भी आप ही खोलिए.
नहीं नहीं, आप
Sixteen pro max
Finally unboxing.
finally unboxing,
ओहो,
सही है सही है. और ये
बहुत वेट करने के बाद फाइनली।
ये तो आवाज़ है ना, उसका साइज वो किधर गया, थोड़ा हल्का है.
लाइट वेट है उससे,
हाँ, हाई फोर्टीन हाई सिक्सटीन, थोड़ा सा बड़ा है, थोड़ा सा बड़ा है, कारण की याच्यात बेझल्स वगैरह नहीं है.
थोड़ा बड़ा है।
अभी हमको इसका पूरा कॉन्फ़िगर करके दे दो. हाँ, मी ॲक्च्युली बायबॅक केलाय, फोर्टीन प्रो मॅक्स आहे ना माझा, तो सिक्स्टीन बरोबर मी बायबॅक केलाय.
आ गया finally Apple.
Finally Apple logo, इसको अपडेट करना पड़ेगा.
नहीं अपडेट्स, हाँ एक अपडेट भी जस्ट आया नहीं।
आज मेरे को फोर्टीन में भी मिला, एटीन का.
नहीं अभी इसमें एटीन में भी एक और आया, सिक्सटीन प्रो और प्रो मैक्स में नया अपडेट एक और आया।
अरे हाँ, हेलो,
हेलो, अभी करते हैं अपन डेटा ट्रांसफरिंग,
हां, पहिला डेटा ट्रान्सफर. आता आपल्याला फोर्टीन प्रो मॅक्सचा डेटा ना आपण याच्यामध्ये घेऊया. अच्छा, डिटेक्ट कर लिया ना,
ऑटोमेटिक वो ले लेगा.
एक बरं आहे. चला, ऑटोमॅटिक जसं आपण सिक्स्टीन pro max start केला ना, तर आपल्या फोर्टीन प्रो मॅक्सने पटकन डिटेक्ट केला. आता याचा होणार डेटा ट्रान्सफर आपल्या नवीन फोनमध्ये. It will take a few minutes. और निखिल भाई, साथ में आप क्या दे रहे हो?
साथ में बहुत की देखो कवर, ग्लास, एक स्पेशली आपको two thousand M H का एम आई का पावर बैंक, इसकी कुछ एम आर पी आपको मिलेगी फोर थाउजेंड रुपीज़ की, But वो आपको मिल रहा है साथ में बिल्कुल फ्री.
कॉम्प्लीमेंट्री M I four thousand. तर आपल्याला ही एम आयची बॅटरी मिळेल. दरवेळेला मी निखिलकडनं काहीतरी <laughs> मागतच असतो. बाकीचा जे पण काही तुम्हाला सिक्स्टीन प्रो मॅक्सचा जे पण काही अपडेट असेल किंवा ज्याचा प्रॉपर व्हिडिओ हा आपण मॉर्निंगमध्ये शूट करणार आहे, कारण की आता काय भरपूर पाऊस पडतोय तर आपण दाखवू शकत नाही. तरी पण आता नाईटमध्ये आता आहे ना, तर आपण थोडाफार इकडे तिकडे दाखवण्याचा ट्राय करूया. आणि ह्याचा आपण मॉर्निंगमध्ये पूर्ण रिव्ह्यू म्हणजे कसा कॅमेरा क्वालिटी वगैरे काय काय याच्यामध्ये नवीन फीचर ॲड केलेले आहेत, हे सगळं आपण मॉर्निंगला शूट करणार आहे. आता होते आपला डेटा ट्रान्सफर. इसका यही भारी लगता है, जो एनिमेशन और डिज़ाइन है ना, वही भारी है,
हाँ, और इसका एक बेनिफिट है कि as it is data transfer, जैसा है वैसा का वैसा.
as it is. माझ्या मोबाईलमध्ये प्रत्येक जेव्हा पण मी नवीन फोन घेतो ना, तेव्हा गणपती बाप्पाचाच फोटो काढतो आणि मग आपल्या कामाला होते सुरुवात. फर्स्ट भगवानजी,
हाँ, ये पहले चाहिए अपने को, सबसे पहले पूजा होती गणपति की.
हां हे पहिले चाहिए. हां चला, फोन पूर्ण सेटअप झालेला आहे. आता काय करतोय आपण, I O S eighteen नवीन आलेली आहे ना, तर ती पण आपण अपडेट करून घेतोय. This update provide important bug fix and security update for iPhone sixteen, sixteen plus, sixteen pro and sixteen pro max. Twenty eight minutes दाखवत आहे.
A few moments later.
बरोबर तर आहे डे मध्ये काय?
झापूक झुपूक झापूक झुपूक.
अच्छा, ती हे
संध्याकाळी वरतून लाईट लावले.
हा ते लाईट्स आहे म्हणून one twenty F P S. Yatin दिसला. Cinematic mode iPhone sixteen pro max focus test करतो आम्ही. एकदम याच्या कॅमेरावर घेऊन ये, कॅमेरावर घेऊन ये.
हा.
चलो निखिल भाई, thank you so much, आपने मेरे को time to time piece arrange करवाया.
Thank you, धन्यवाद।
अगर समझो यहाँ से अभी कोई कहाँ से आता है तो अपने दुकान पे कैसे पहुँचना है
देखो, अपने को अंधेरी मेट्रो स्टेशन आना है, उसके जस्ट बाजू में गणपति मंदिर है, उसके जस्ट पास में शॉप है ओम कलेक्शन करके, अंधेरी ईस्ट में.
और आपको कांटेक्ट करना रहेगा?
हाँ, तो अपना नंबर है ना double nine six seven double four five two nine three, ये अपना कॉन्टेक्ट नंबर.
तुम्हाला जे पण काही इन्क्वायरी करायची असेल ना तर तुम्ही आरामात करू शकता.
हाँ, तो मेरे कॉन्टेक्ट करना.
चलो बाय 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 बाय.
चलो बाय.
चलो सेठजी बाय, चलो बाय बाय. आणि पाऊस अजून आहेच आणि आपण हा शूट करतोय iPhone sixteen pro Maxवर शूट करतोय आणि वाईड अँगलवर आहे. नाईट तुम्ही बघू शकता, पाऊस पडतोय बाहेर. वाईड अँगलवर नाईट व्ह्यू हा कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदाच हातात अजून घेतलाय फोन, अजून तर भरपूर यूज करायचा बाकी आहे, ते आपण उद्या सकाळी मॉर्निंगला करूया. आता पहिला निघूया घरी. चला मेडिकलमध्ये आलोय. मेडिकलमध्ये जर पप्पांची औषधं घेतो. आता कुठे थोडाफार पाऊस कमी झालाय. अजून घरी पोहोचलो ना, मेडिकलमध्ये गेलेलो पप्पांची औषधं घ्यायला, पण हा का ऐकत नाही. थोडा आता कमी झालाय, बघूया उद्या काय करतोय ते. हा आहे सिक्स्टीन प्रो मॅक्सचा सिनेमॅटिक मोड. आता पाऊस पडतोय पण तरी पण मी थोडासा चेक करत जातोय, म्हणजे नाईटला पण सिनेमॅटिक मोड सिक्स्टीन प्रो मॅक्समध्ये कसा आलाय ते पण आपल्याला समजेल आणि कसा व्ह्यू आहे, कसा नाईटला वर्क करतोय सिनेमॅटिक मोड ते पण कळेल, स्टॅबिलिटी वगैरे सगळ्या गोष्टी कळतील. आता पाऊस पडतोय आणि दहा वाजून गेलेले आहेत. चला बॅक टू होम. जेव्हा आपण स्टार्ट केलेला ब्लॉग तेव्हा आपण फोर्टीन प्रो मॅक्सवर होतो आणि आता जेव्हा पुन्हा बिल्डिंगमध्ये आलोय सिक्स्टीन प्रो मॅक्सवर आहे. आता आपण पहिला काय करतो, घरात कुठलीही वस्तू जेव्हा आपण नवीन घेतो तर तेव्हा पहिला आपण ती देवाजवळ ठेवतो आणि हळद कुंकू वगैरे ठेवतो. ह्या आपल्या प्रथा आहेत, या जुन्या गोष्टी आहेत, ह्या विसरता कामा नये. सो आपण पण जाणार आहे आणि पहिला हा आपला नवीन फोन देवा देवबाप्पाजवळ ठेवणार आहे. चला
A few moments later.
चला घरी आलो आहे आणि इथे आहे आपला नवीन सिक्स्टीन pro max आणि इथे आहे आपली ट्वेंटी थाउजंड एम एचची एम आयची पॉवर बँक. तर आता घरी आलो आहे, तर आता देवाजवळ देवासमोर ठेवलेला आपण फोन. आज कसं आईची तिथी पण होती ना, तर आज पान देखील काढलं आणि आजच्या दिवशी आपण आपला नवीन फोन देखील घेऊन आलो. तर आता आपण काय करूया, पूजा करूया, कारण की आपण जेव्हा केव्हा नवीन काही घेतो तेव्हा त्याची पहिला पूजा करतो, शुभारंभ करतो, मगच आपण आपलं काम सुरू करतो. तर इथे आता आपण आपल्या नवीन फोनची पूजा करतोय, म्हणजे यातून चांगले ब्लॉग आणि चांगला कॉन्टेंट तुमच्यापर्यंत पोहोचू दे. गणपती बाप्पा मोरया.